बाळाला पाहायला गेल्यात. पहिली गवळण अगदी श्रीमंताच्या घरची होती, श्रीमंत होती, धनवान होती. तिनं काही सोनं नाणं घ्यावं, सोनं नाणं घेऊन गेली यशोदेकडे बाळाला पाहायला. पहिलाच नंबर तिनं लावला. बाळाला पाहिलं, मांडीवरती घेतलं, सोनं यशोदेकडं दिलं. जाताना तुम्ही बाळ झाल्यानंतर बाळाला पाहायला जातात. तिनं बाळ मांडीवरती घेतलं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, पुन्हा तिच्याकडे यशोदेकडं दिलं आणि बाहेर निघून आली. बाकीच्या ज्या रांगेत उभ्या राहिलेल्या गवळणी आहेत त्यांनी विचारायला सुरुवात केली, अगं पाहिला का तू त्या नंदाचा लाल, तो कृष्ण?
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. ओ तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
टाळी टाळी. ती पहिली गवळण जशी आतून तो नंदाचा लाल पाहिला का, तिनं सांगावं नुसता पाहिलाच नाही तर तेने वेधिले मन, त्यानं माझं मन वेधून घेतलं. पहा, तेवढ्यात दुसरीनं आतमध्ये जावं. दुसरी बिचारी गरीब होती, अगदी तिनं 10 रुपयाची नोट सोबत न्यावी. कान्हाला मांडीवरती घेतलं, डोक्यावरून ती नोट फिरवली तशीच यशोदेच्या हातात दिली. अगदी लाडानं प्रेमानं डोक्यावरून हात फिरवला आणि बाळ पाहून पुन्हा यशोदेकडं दिलं गेलं. पुन्हा परत बाहेर आली तर पुन्हा रांगेमध्ये ज्या उभ्या गवळणी आहेत त्या म्हणतात, काय बाई तुझं भाग्य, लगेच आली, नंबरही लागला. बरं ऐक, तू आतून बाहेर आलीस, तुला दिसला का तो नंदाचा लाल, दिसला का तो कसा होता?
सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा, तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा ओढ आला, सावळा देखील आनंदाचा, सावळा देखील आनंदाचा.
सावळा देखील आनंदाचा. ती म्हटली मला तो दिसला. कसा दिसला? सावळा, सावळा दिसला. अगदी ती म्हटली मला तर तो छान सुंदर दिसलाच दिसला, पण त्याला पाहिल्यानंतर मी अगदी याती कुळ सगळं काही विसरून गेले.
याती कुळ माझे गेले हरवोनी, याती कुळ माझे गेले हरवोनी. किती शिकवाला मज वेळ वेळा, किती शिकवाला मज वेळ वेळा, मज वेळ वेळा.
याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचोनी आणून. पहा, अगदी मी सगळं काही हरपून गेले म्हटली, काहीच लक्षात राहिलं नाही. एकामागून एक गवळणी येत होत्या, जात होत्या. अगदी फक्त एकाच वेळेला नाही, तर या ज्या गवळणी होत्या सकाळच्या वेळेला, दुपारच्या वेळेला, संध्याकाळच्या वेळेला नंदाचा वाडा गच्च भरलेलाच असायचा. आणि याच गवळणींमध्ये एक गवळण होती, वय वर्ष 95. पहा बरं का, समोर लक्ष द्या माता वर्ग. 95 वर्षाची एक म्हातारी होती. तिनं पाहिलं, पाहतीये की अरे आपल्या जवळपासच्या सगळ्या गवळणी रोज रोज अगदी सकाळी पाहिलं तर नंदाच्या वाड्यानं जाताना दिसतात, दुपारी पाहावं तरी त्या नंदाच्या घराच्या दिशेनंच जाताना दिसतात, सायंकाळी संध्याकाळी पाहिलं तरी सुद्धा नंदाच्या वाड्याच्या दिशेनं जाताना दिसतात. नेमकं ह्या जातात कुठे न करतात काय?
अगदी राहायला दुसऱ्या मजल्यावरती होती. पहा बरं का, राहायला दुसऱ्या मजल्यावरती होती. म्हातारी गवळण, वय वर्ष 95 वर्ष, 95 वर्षाची ती म्हातारी गवळण काठी टेकवत टेकवत खाली आली. गवळणी जात होत्या, त्यांना आडवी गेली आणि बोलायला लागली, गवळणींना कुठं? अगं सकाळी पाहिलं तरी तिकडे नंदाच्या वाड्याच्या दिशेनं जाताना दिसतात, दुपारी तिकडेच जाताना दिसतात, सायंकाळी त्याच दिशेनं जातात. नेमकं चाललंय काय, रोज कुठे जाता, काय करता? आता या बाकीच्या ज्या गवळणी होत्या या वयवर्ष 15, 16, 17, 18, 30 याच्या आतल्या सगळ्या रोज त्या कृष्णाला कान्हाला पाहायला जायच्या. त्यांना काही ही 95 वर्षाची म्हातारी सोबत जमत नाही किंवा तिनं विचारलेला प्रश्न सुद्धा त्याचं उत्तर देऊ वाटत नाही. म्हटले, अगं म्हातारे, तुला काय याचं घेणं देणं, बिनकाम्या चौकशा का करतेस? तर म्हातारीनं सांगावं, तुम्ही मला म्हातारी म्हणा नाहीतर अजून काही म्हणा, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर मला द्या. काय, कुठे जाताय तुम्ही, कशासाठी जाताय? या गवळणींनी सांगावं, अगं तुला अजून माहिती नाही का, त्या नंदाला पुत्र झालाय, त्या नंदाला मुलगा झालाय आणि तो एवढा सुंदर आहे, अगदी त्यानं आमचं मन वेधून घेतलंय, निरंतर सारखं सारखं त्याला पाहावं वाटतं, म्हणून आम्ही निरंतर अगदी सकाळी दुपारी सायंकाळी रोज रोज त्याला पाहण्यासाठी जातो. आणि या म्हाताऱ्या गवळणीला सुद्धा वाटावं, अरे मी सुद्धा जावं. नव्हे नव्हे सांगावं या गवळणींनी तुला, तिला साक्षात जगाचा मालक तो आहे, अवतीर्ण झालाय, नंदाच्या मुलाच्या रूपात आलाय. अगदी या गवळणीला वाटायला लागलं मी कधी जाते आणि कधी नाही. धावतच आपल्या घराकडे आली, धावत धावत घराकडे आली. अगदी तळमळ आहे की मी आता लगेच पटकन आटोपून, आता या बाकीच्या ज्या जात होत्या सुंदर साज शृंगार नटून थटून त्या ठिकाणी रोज जायच्या, कंटाळाच नाही, सुंदर मेकअप करून जायच्या, रोज वेगवेगळी साडी, रोज वेगवेगळा मेकअप, बरं का माता वर्ग, रोज वेगवेगळी साडी घालून जायच्या. या म्हातारीला वाटलं अरे आपलं वय वाढलं, वय जास्त झालं, मग काय झालं, त्या देवाला भेटायला जायचं, आपणही नटून साज शृंगार करून गेलं पाहिजे. आणि मायबाप सांगायचंय मला यातून तुम्हाला, आपण इतर ठिकाणी दुसऱ्या कार्यामध्ये साज शृंगार करून जातो, पण देवाकडे जाताना नटून थटून साज शृंगार करून नक्की गेलं पाहिजे. ही गवळण वय वर्ष 95 आहे, निघाली आली, लगबगीनं आली आणि अगदी तिनं आपली जुनी मोठी पेटी उघडली. पूर्वीच्या काळी पेट्या असायच्या, पेटी उघडली गेली. त्यातून आपल्या वडिलांनी लग्नाच्या वेळी तिला घेतलेला शालू बाहेर काढला. सुंदर असा शालू होता, अगदी त्याच्यावर सुंदर असं नक्षीकाम त्या ठिकाणी केलेलं. कुठे इमारतींचं चित्र आहे, कुठं मोरांचं चित्र आहे, मोरपिसाऱ्यांचं चित्र आहे, सुंदर सुंदर चित्र रेखाटलेलं आहे. तो शालू बाहेर काढला आणि योगायोग असा, या गवळणीचं नाव होतं मालू. पहा बरं का, या मालूनं तो शालू बाहेर काढला, शालू घातला, बरं असा घातला. या मालूनं शालू घातला तर घातला, पण तो उलटाच घातला. इमारतीचा वरचा भाग खालच्या दिशेनं, मोराचे पाय वरती, डोकं खाली. घातला तर घातला, उलटाच घातला. पहा, आणि आता अगदी लगबगीनं निघाली, घराच्या बाहेर पडली, मेकअप केला.
पुतळ्या डोरल्या सकळ्या पैंजण कमरेला कमरपटा.
वा,
पुतळ्या डोरल्या सकळ्या पैंजण कमरेला कमरपटा. नाकात नथ घालूनी, नाकात नथ घालूनी, सगळा थाट माट करणी, सगळा थाट माट करणी. नेसले गा हे नेसले शालू पैंजण चाले, नेसले गा शालू पैंजण नेसले गा शालू पैंजण.
टाळी टाळी. पुतळ्या डोरेल साकळ्या पैंजण कमरेला कंबरपट्टा, नाकात नथ घालुनी, नाकात नथ घालुनी, सगळा थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी. पहा, या गवळणीनं नटावं, साज शृंगार करावा, निघाली. म्हातारी गवळण आहे आणि हिला लगबगीनं जाताना पाहिलं तिच्या म्हाताऱ्यानं. म्हाताऱ्यानं पाहिलं, अगदी थरथर करत अंग लटपटतंय, तसंच काठी टेकवत टेकवत आडवा आला. ही नेमकं निघाली कुठं? अगदी अंगावरती पाहिलं तर लग्नातला शालू घातलाय, काय भानगड काय आहे कळेना. म्हातारा आडवा आलं, अगं कुठं मालू, लग्नाचा शालू घालून कुठं? म्हातारीनं सांगावं, त्या नंदाला पुत्र झालाय, त्याला पाहायला चालले मी.
हे म्हातारं म्हणता का बरं जाई ना का, काही हरकत नाही, मी तुला अडवत नाही. कारण म्हातारी भुनभुनच करायला लागली. आजपर्यंत अडवलंच, वारीला निघाले अडवलं, तीर्थक्षेत्रावरती निघाले अडवलं, आताही देवाला बघायला निघाले अडवायला आले. म्हातारं म्हटलं जायचंय तर जा, पण अगोदर मेकअप कसा केलाय ते तरी बघ, आरशात तोंड बघ. अगं शालू घातलाय तोही उलटाच घातला. बरं शालूच जाऊ दे, तोंड पाहिलं का? या म्हातारीनं मेकअप करायला हातामध्ये लाली घेतली, ती लाली ओठावरती लावायची तर कपाळाला लावली आणि काजळ लावलं ओठावरती. सुंदर असं वर्णन आलं पहा.
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी बनी, मुरली के नाद दीवानी बनी, मुरली के नाद दीवानी, नाद दीवानी बनी, मुरली के नाद दीवानी बनी.
होठों पे कुंकू, नैनों में मिश्री, सिर पर काजल लगाते चली. अगदी पहा, या गवळणीने उलटा सुलटा मेकअप केला. ओठांची लाली कुठेतरी कपाळावरती लावावी, कुठेतरी डोळ्यात भरायचं काजळ, डोळ्याचं काजळ ओठावरती लावावं. कसा तरी मेकअप करून निघाली. म्हाताऱ्यानं सांगितलं अगं मेकअप तरी बघ, तिथं जाऊन सगळे तुला हसतील, मेकअप चांगला करून मग जा. म्हातारी म्हणते, पहा बरं का, म्हातारीनं जे उत्तर दिलं ते फार सुंदर आहे. म्हातारी म्हणते मला हा मेकअप चांगला करूपर्यंत जर प्राण निघून गेला तर काय करावं, माझा देव बघायचा राहून जाईल, काही का होईना मी अशीच जाणार आणि माझ्या देवाला डोळे भरून पाहणार. त्या देवाला पाहण्यातच खरं सुख आहे आणि याच सुखाचा वर्षाव पहा बरं का, त्या भगवंताला पाहण्यामध्ये नव्हे नव्हे त्याच्या ठिकाणी सुख आहे. आणि मायबाप भगवंताच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी भगवंत आहे त्या ठिकाणी सुख असतं. आणि गोकुळात भगवान परमात्मा त्या ठिकाणी राहतायत, वावरतायत. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की गोकुळाच्या सुखाला अंतही नाही पारही नाही. कारण सांगितलं, त्या ठिकाणी नंदाच्या वाड्यात, नंदाच्या घरात बाळकृष्ण वावरतोय, राहतोय, जन्माला आलाय.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. आता त्या ठिकाणी फक्त गवळणीच आनंदित होऊन बघायला जातात किंवा आनंद घेतात, आनंदित आहेत अशातला भाग नाही. प्रत्येक व्यक्ती, तिथले प्रत्येक माणूस आनंदित आहे. सुखाचा वर्षाव त्या ठिकाणी होतोय आणि प्रत्येकानं आनंदानं पहा, अगदी आपल्या घराला गुढिया तोरणं उभारावीत, त्या ठिकाणी अनेकांनी नाचावं गावं. गुढिया तोरणे करीती कथा गाती गाणे. गुढिया तोरणं घराला उभारली गेली, आनंदाने नाचतायत डोलतायत पहा. आणि अगदी जगद्गुरु तुकोबारायांनी त्या ठिकाणी सांगावं की यांचं जणू काही मन त्या श्रीकृष्णानं वेधून घेतलं. नव्हे नव्हे यांचा छंदच भगवान परमात्मा झाला. अभंगाचं चौथं चरण.
तुका म्हणे चंदे, तुका म्हणे चंदे, मन मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरे, बाळकृष्ण नंदा घरे. मन मोहिले गोविंद, मन मोहिले.
अभंगाचं चिंतन आपण केलेलं आहे आणि यानंतर गोकुळामध्ये भगवंतानं केलेल्या काही लीला मला तुमच्यासमोर मांडायच्या आहेत. अगदी पहा, वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार एकदा सुंदर असं भजन होईल आणि त्यानंतर गोपाळ कृष्णांच्या लीला आपण पाहणार आहोत. विठोबा रखुमाई.